तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पाहू वारं बी सुटेले, आता वाजले असन पाच साडेपाच वाजले असन. आणि आता वारं सुटलं ना, आता आभाळ बी येले. तर आता वारं सुटलं, आभाळ बी येले आता थोडं. तर मी तुम्हाला दावते म्हणजे साप कशामुळं आंधळा होत होते, कारण की हे व्हायल होतं व्हायल होता. तर मी तुम्हाला दावते ती जागा बी दावते आणि कसं काय झालं ते ते बी सांगते मी तुम्हाला. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. म्हणजे असं त्याला दिसतच नाही अजिबात, असं राहतं. तर मला वाटलं तुम्हाला सांगा, कारण की व्हायल होतं असं लगी काडीनं लोटे त्याला आणि साप, तुम्हाला खोटं नाही सांगणार मी, इतका मोठा साप होता. डायरेक्ट त्याच्या आपलं हे राहतं ना, आकडा राहतो त्याच्यावर लगी पिपळाच्या पानाचा, तर तेवढा म्हणजे तो आकडा होता लगी त्याच्यावर, इतका मोठा साप होता. आणि मी त्याच्या बशी डायरेक्ट गेले तर मला बी कळालं नाही असं. ते आमची घागर होती ठेवली प्याच्या पाण्याची आणि त्याच्या बशी तो येऊन बसला होता. तर आता चालले मी तिकडंच वाटानं, तर तिथेच तो येऊन बसला होता. आता पहा किती आभाळ येले. ती आमची हाळ आहे, तुम्हाला तर दावली होती म्या. तर जे असं समजा ते वांदेरं बसले होते ना, तर वांदेरं बसल्यामुळं काय झालं तर या हाळात नव्हते पित ते पाणी, म्हणजे वर प्याच्या पाणी जर राहतं ना, तर ते झाकण पडलं त्याच्यावर, पत्तर ठेवेल राहत त्याच्यावर, ते खाल्ल्या हाळात पित होते ते. तर ते रोजी हाळ गच भरेल होती आणि ते इतक्या उन्हात येल होती, ते रोजी एकसारखं ऊन पडेल होतं. एक दीड वाजला असन लगी तवा आलते ते. मी काही चपात्या बी टाकल्या त्याला, पण मग काय झालं ते पळत यायला लागले ना, मग जीव घाबरून गेलता. मी लांबूनच शूट केलं जायचं. तर या पाहिजे पाणी बी पित होते, कारण की आता इतकं उन्हाळा आहे, तर मग पाण्याचा तर पत्ताच राहील नाही. यावर्षी पाऊस नव्हता, म्हणजे पाणी नव्हतं त्याच्यामुळं. तर मी दावते तुम्हाला इथे जवळच आहे, म्हणजे घरामधलीच गोष्ट आहे ती. आता आपल्याला तर माहिती आहे, पहिले समजा याचेच घर होते, कुडाचेच घर होते पहिले. तर आमचं बी पहिले कुडाचंच घर होतं इथं, म्हणजे इकडं घर बांधलेलं होतं. तर ते स्वयंपाका करता आम्ही करेल होतं तिथं जवळच, म्हणजे असं खेटूनच करेल होतं आम्ही ते स्वयंपाकाला, कारण की घर बांधलेलं असलं तर आपल्याला तर माहिती काळं व्हायचं धाकानं आपण आलं कसं करतो स्वयंपाकाचं. तर मग आमचं तर कुडाचं होतं ते. तर मला वाटलं तुम्हाला सांगा. तर आम्ही वावरात काम करत होतो, ते पहिले कुडाचं बांधलं होतं आम्ही. तर या पहिले कुडाचं बांधलं होतं, आता काही नाही, आता पडलं की ते. कारण की पहिले ना असं हे तुम्हाला वाटत असं एवढंसं की ते, तर पहिले समजा इठोर होतं लगी ते इठोर पुरं इठोर होतं, म्हणजे मोठंच होतं बांधलेलं, लहानसं नव्हतं.
तर ऊन चमकू राहिलं तिकडून सनी. तर ह्या पाय इथून म्हणजे इथून ना इतकं होतं लगे ते इतकं मोठं होतं पहिलं. तर आता समजा लहान केलं तर नंतर तर इथेच झाली ती गोष्ट. तर मला वाटलं तुम्हाला सांगा. आणि त्या तिथं घागर ठेवली होती, ते आता पडलं ते म्हणजे कुडाचं आता राहिलं नाही. तर आता फक्त हेच डिळी उभे आहे. आता ह्या पा ह्या याच्या डिळी होत्या त्या आपलं शिमिटाच्या आणि ह्या आपली वावरामधलीच टाकेल होती. आणि ही तर शिमिटाची डिळी ह्या पा तुम्हाला दिसत असेल, शिमिटाची डिळी पा किती दिवस झाले पण मग तशा न तशाच आहे त्या, म्हणजे तुटत नाही. आणि पहिले या डिळी जास्त होत्या. आपण नाही आपण काय करायचं पहिल्यांदा समजा याच्या डिळी राहायचं आपल्या वावरामधल्या समजा झाडाच्या तोडून लावायचं घरायला कुडायला म्हणलं तर. आणि पहिलं वेगळंच होतं ते वातावरण, ते वेगळंच वाटायचं. आता पहिल्यापेक्षा ना आता पेक्षा लय बदल झाला. तर पहिल्यानं हे ते आम्ही हे करेल होता, कूड बांधेल होता आणि हे आमचं घर आहे. तर इथे कूड बांधेल होता, ते इतकं मोठं कूड होता पहिल्यांदा, म्हणजे मोठं होतं ते. तर आता समजा लहान झालं, लहान झालं ना आता हे बी केलं होतं मुरडं ते आता किती दिवसाचं होतं तर मुडून गेलं. तर काय झालं, आम्ही वावरामध्ये काम करत होतो. तर काम तावा आता हे पावसाळा चालू होता बरं तावा ना, आपल्याला माहिती आहे पावसाळा बी मध्ये श्रावण महिना चालू होता, माझ्या ध्यानात आहे श्रावण महिना चालू होता. आणि आम्ही वावरामध्ये खत टाकत होतो. कोणी मटेरियल म्हणतो, आम्ही तर खतच म्हणतो. तर खत टाकत होतो वावरामध्ये. तर मला ताण लागली आणि श्रावण महिना चालू होता ते वेळेस. आणि ती तुम्हाला हळद लावली ना मी, त्या हळावर मी समज आणि ती घागर होती. तर आपल्याला तर माहिती आहे याच्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये किती ऊन लागतं, कधी कधी जास्त ऊन राहतं. एखाद्या टायमाला पाणी असलं तर राहतो, पण मग जास्त करून ऊनच राहतं श्रावण महिन्यामध्ये. आपले उडीद मुंग येतात त्याचे ना ऊनच राहतं. तर मी ते वावरातून घरी आलते, पाणी प्यासाठी आलते मी, कारण की आम्ही आता खताचे ते हात होते. तर मग मी घरी चालते डायरेक्ट. आणि इतकं ऊन पडेल होतं, पण मग असं राहायचं आपण म्हणतो जास्त ऊन पडलं पावसाळ्यामध्ये, जास्त गरमट कधी झालं तर पाणी येतो. तर तसंच झालं तर आभाळ मग नंतर आ पाणी आलता, संध्याकाळून आलता पाणी. आणि इतकं कडक ऊन पडेल होतं एकसारखं, आणि एकसारखं गरमट होत होतं. आणि आम्ही खत टाकलं होतं ते रोजी वावरामध्ये खतच टाकणं चालू होतं आमचं, खत टाकणं चालू होतं. तर मग काय झालं, मी घरी आले. घरी आल्याबरोबर मी पहिले मग घरात नाही आता काय झालं, हळावर गेले. आणि हळावर आणि आपल्याला माहिती श्रावण महिन्यात आपण काकड्या लावेल राहत्या, आम्ही तर लावेल राहते श्रावण महिन्यात. तर ते तिकडे यंड लावेले पा, तुम्हाला दावते मी, ते तिकडे लिंबाकडे दिसू राहिलं.
ते आमचं झाड आहे मोठं आणि इथे लिंबुनीचं झाड आहे. किती दिवसाचं लावेले बरं, आता त्याला फुलं येऊ राहिले लगी या पा. म्हणजे लिंब छोटे छोटे येल होते या पा, छोटे छोटे लिंब येले त्याला. तर या पा लिंब येले त्याला. आणि आता पुन्हा डबल फुलं आले त्याचे. लिंब काही थोडे नाही असे, म्हणजे लहान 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 लागू राहिले त्याला, एकदम बारीक बारीक आहे अजून. आणि काही काही तर मोठले आता लगी पाच सहा वर्षाचं झाड आहे बरं ते, लहान नाही लिंब कधीचं झाड आहे, पण मग आत्ताच त्याला लिंब लागू राहिले, लहान लहान लिंब लागू राहिले त्याला. आणि आता फुलवारा बी आला त्याला थोडा. तर हे पाहिजे यंडा दिसते ना, तर येटी यंडाय बशी आम्ही ना ते यंड दिसू राहिले तुम्हाला, ते मोबाईलमध्ये थोडं लांब दिसू राहिले. तर तिथे आम्ही काकड्याची याला लावेल होते. तर काकड्याची याला लावेल असताना काय झालं, मी तिकडं गेले समजा काकड्या खायला गेलते मी, वावरातून आले आपल्याला तर माहिती ऊन लागलं की कसं होतं, जीव तैमय करतो. तर मग मी काकड्या मग मी खायला गेले तिकडं आणि समजा खाली काकडी मी आणू घरात मध्ये इथं आले ना, मी नुसती या बाई इथे बसलेच होते. बसले आणि मग नंतर काय झालं, वावरामध्ये बाकीचे खत टाकत होते समजा आमच्या घरचे. तर मला वाटलं आता लय टाईम झाला, मी कवाशी येऊन बसले म्हणलं, कारण की वावराचं कसं राहतं, आपण काही बी काम चालू असलं तर आपल्याला गडबड होती, कावा शिकवतं आणि कावा शिक नाही, आणि त्याच्यामध्ये पाणी कधी यायचं असला तर मग आपल्याला जास्त गडबड होती. असं वाटतं लवकर झालं तर बरं राहतं. आणि पाणी कधी आला त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये तर मग खत जर कालवेला असलं तर मग ते खराब होतं, त्याच्यामध्ये पाणी कधी लागलं तर. तर मग खत टाकत असताना मी सुद्धा घरी आले, मग पाणी प्यायसाठी चालते बरं मी, आणि बाकीच्या आल्या बी नेलं होतं मला वावरामध्ये. तर मी घरी आले आणि मग घरी काय केलं म्या, तर इथे भांडे ठेवले होते आम्ही. तर या इथे चूल आहे आमच्या अजून, ते उन्हाचे आणि काय उरल दिसून नाही राहिलं बरोबर. ते या इथे चूल होती, ती तशीच पडेल अजून, म्हणजे मोडं पण मग चूल तशीच आहे बरं. तर मग इथे भांडे ते ठेवले होते, मी काय केलं घरी होई आणि इथे इथे घागर इथे होती, ते पाईपाचा तुकडा आहे ना तिथेच घागर ठेवली होती. आणि घागरी मग असं खालीच ठेवली होती बरं ती, आणि खालून विट्या लावल्या होत्या आम्ही. तर मी आले आणि एका दमात इथे बसली येऊन सनी आणि बसून सनी काकडीच खाल्ली. आणि मग नंतर काय झालं, मला वाटलं आता लेट टाईम झाला चला म्हणलं आता हे, म्हणून म्हणलं कावाची घरी गेली पाणी आणायला. आणि वावराचं काम कसं राहतं आपल्याला तुम्ही ते पावसाळ्याचं गडबड राहते माणसं, मग तरी बी मी बसले खात. आणि मग नंतर पाण्याचं मी जग घेतला आणि जग घेतल्याबरोबर मला काय वाटलं घागरीमधून भरा, आणि मी आळाकडे हात धुवायसाठी गेलते. आणि मग इकडं आले, मग ती काकडी पाहिली मी, तर मी काकडी तोडून खात बसले. आणि मग नंतर मला वाटलं आता लय टाईम झाला म्हणलं, आणि मग मी काय केलं, घेतलं हे जग घेतला आणि जग घेतल्याबरोबर याच्या बशी आले, आपल्या घागरी बशी आले मी. तर घागरी बशी इतका मोठा साप पडेल होता, तुम्हाला काय सांगू मी, इतकं मोठं म्हणजे त्याच्यावर डायरेक्ट याचं होतं, काय म्हणते त्याला आपण म्हणत नाही का ते पिपळाचं पान, तर डायरेक्ट त्याच्यावर असं मोठंच पिपळाचं पान होतं ते सापावर. तर मी असं पाहिलं त्याला आणि मी त्याच्याजवळ गेले, मला बी कळालं नाही, म्हणजे गई वही गेली ना मी त्याच्याजवळ, मला कळालंच नाही ते. आणि तो पडेल होता त्याचा त्याचा म्हणजे असे घागरीजवळ आपल्याला तर माहिती ऊन लागत असलं तर पावसाळ्यात बी किती गरम होतं. तर मी त्याच्याजवळ गेले आणि मग नंतर काय झालं, मी त्याला पाहिलं तर ते तिथे थंडगार होतं ना घागरीजवळ, आपल्याला माहिती घागरीतून पाणी गळतं, तर तिथे खाली आम्ही हे ठेवलं होतं घागरी खाली, पण मग काय झालं थोडं त्याच्या खाली असं वल्लच राहतं, साधाळाच राहतो घागरी खाली. तर मग नंतर काय झालं, ते मी त्याच्याजवळ एखादा मत गेले, घागरीजवळ गेले मी, तर तो एकदम लंबा लाट पडेल होता. मला कळालंच नाही ते, तरी बी मी गेले ना गप्पन त्याच्या एकदम जवळ गेलेले की मी त्याची त्याच्यावर मी सावली पडली, मला कळालंच नाही ते, आणि आपल्याला काही एवढं माहिती राहत नाही ना. तर मी गेले त्याच्याजवळ, एकदम जवळ गेले आणि मग नंतर पाहिलं मी त्याच्याजवळ, तर इतकं मी इतकी घाबरून गेले, आज बी मला आठवलं ना इतकं जीव घाबरतो मग. इतकं मोठा साप होता तो, लेस मोठा होता एकसारखा आणि एकदम असा लाल चटक होता, पुन्हा एकदम लाल चटक साप होता बरं तो, असा दुसरा बी नव्हता का आपलं परोड गिरोड बी नव्हता, परोड असला त्याच्यावर असे चट्टे पट्टे राहते, पण मग ह्यो एकदम असली साप होता. तर मी त्याच्याजवळ गेले एकदम, मला कळालंच नाही ते, आणि गेल्याबरोबर जवळ तर त्याच्यावर मी सावली पडून गेली, मला कळालंच नाही आणि असं मला माहिती बी नव्हतं. तर मग समजे घरी आले तरी तो बसेलच होता. मी आवाज मारला, म्हणलं लय मोठा साप पडेल म्हणलं घागरीजवळ. तर ते काय म्हणे घरामध्ये घा साप, कारण की ते खत नेणं लावलं होतं ना, तर त्याला इथूनच नेत होते ते खत, घरामधून न्याजाय, पण मग आपलं लक्ष राहायचं ना घरामध्ये. तर ते काय म्हणे नव्हता म्हणे, मी तर गेलो म्हणे घरचे म्हणे, तर मी गेलतो म्हणे घरी, तर तिथे तर काहीच नव्हतं म्हणे, आणि आता कसं काय एखादा मग साप आला म्हणे. तर मग मी त्याला एखादा मत पाहिलं तर मी इतकी घाबरून गेले एकसारखी, जीव धडधड करायला लागला. मग मी आवाज द्यायला द्यायला तर मग ते घरी आले, ते मी म्हणलं बाई, मी म्हणलं मोठा साप पडेल म्हणलं घागरीजवळ आपल्या, आणि मला कळालंच नाही ते साप आहे का काय, पण मी घरी घरी पाहिलं त्याला आणि वावरात गेले एकदम आणि त्याला बोलावून आणलं. आणि मग नंतर पाहिलं ना तर मग त्याच्या बशी गेलेले की, पण मग तो काहीच करत नव्हता, नुसता अशी फणी काढा जाय आणि असा असं ती नुसतं हिंडा जाय. म्हणजे मग ते बाकीचे म्हणे तू सावली पडल्यामुळं समजा ते आंधळं झालं म्हणे, असं म्हणते का, समजा दिवस जायला असलं तर आपली सापावर कधी सावली कधी पडली तर मग ते आंधळं होतं. पण मग मला असं काहीच माहिती नव्हतं ना, काही असा आपला अनुभवच राहत नाही ना, आपल्याला माहितीच राहत नाही एवढ्या गोष्टी, काही असं बी होतं बा म्हणून तरी.
तर मग त्याला माहिती होतं. तर मग ते वावरातून आले आणि मी नुसते बसले आणि मी सावली पडली त्याच्यावर. मला कळालंच नाही का असं सावली पडली आणि असं होत असतं म्हणून. कारण की आपण गडबड सरबड येतो ना, आपल्याला कळतच नाही नाही एवढं माहितीच नव्हतं का दिवस जायला असताना समजा सापावर सावली पडली तर तेव्हा आंधळा होतो म्हणून असं माहितीच नव्हतं मला बी. तर मग जिथे बसेल होतं तेव्हा तर मी एका दमात आले आणि त्याच्यावर मी सावली पडली, मला कळालंच नाही सावली पडली म्हणून त्याच्यावर. कारण की मग मी वावरात गेले आणि त्याला बोलावून आणलं. तर तो काय करे असं समजा बाहेर लोटत होते त्याला, तर समजा गंजन आलते त्याला पायासाठी मग. पण मग काय झालं नंतर तो असा फणी काढा, एकदम मोठी फणी काढली होती त्यानं. आणि मला एवढं सुद्धा माहिती नव्हतं ते नाग आहे का काय आहे. मी नुसतं पाहिलं होतं त्याला आणि पाहिल्याबरोबर मी वावरात पळाले. मग ते घरी आले, मग नंतर त्यानं पाहिलं तिथं, तर मग त्याला असं हे केलं समजा काडी लावली त्याला. काड्या काडी लावल्याबरोबर मग ते काय झालं, त्यानं फणी काढली. फणी काढून मी इतकी घाबरले, म्हणलं मी तर त्याच्याजवळ गेलते पण मग मला काही कळालंच नाही, म्हणलं का सावली पडली का काय असं. म्हणजे जवळ गेलं तर एवढं थोडी उमजतं माणसाला आपली सावली पडली म्हणून आणि हो बसेली म्हणून सनी असं तो बसेल होता. मी असं लगी डायरेक्ट त्याच्याजवळ गेलते मी, मला कळालंच नाही. आणि मग नंतर काय केलं त्यानं बोलवलं समजा ते बी घाबरून गेले एवढा मोठा साप पाहून सनी. मग त्यानं काय केलं दुसऱ्याला बोलवलं पायाला, मग ते पाहणारे बी सुद्धा एकदम घाबरून गेले ते, एवढा मोठा साप आहे म्हणे भाऊ ह्यो इतका मोठा, त्याच्यावर लगे असा आकडा दिसत होता आपला, पिपळाचं पान होतं लगे त्याच्या याच्यावर फणीवर, तो नुसता असा फणी फिरवत होता एकसारखा. आणि फणी फिरवत असताना काय झालं मग त्यानं त्यानं बी मारला नाही बरं तो. मग असं कसं राहतं आपल्या शेतामधला पसारा राहतो तो, असं वाटतं ना माणसाला डबल येऊन जीव घाबरतो. पण मग तसं काहीच झालं नाही, कारण की तो फणी काढत होता आणि नुसता असा खालीच हे करत होता, त्याला दिसतच नव्हतं. मग ते नंतर काय म्हणे घरचे म्हणे तुझी सावली पडली ना म्हणे, मग तो आंधळा झाला वाटतं म्हणे. मग त्याला दिसतच नव्हतं का ताई वाटतं तर, कारण की असे जवळ जाऊन उभे राहील ना त्याच्यात तो काहीच नाही करत होता. मग त्यानं काय केलं असं काडीनं लंबा एकदम मोठ्याल्या काड्या घेतला, त्याच जीव घाबरे, कारण की सापच इतका मोठाच होता. आणि मग नंतर त्यानं काय केलं तो साप घेतला आणि असं समजा असं इटी होता आणि तो हे पहा इटी होता, इटे पडेल होता तो समजा या पाईपाच्या तुकड्याजवळच होता. त्यानं काय केलं त्या सापाला घेतलं आणि असं काडी काडीनं लोटलं आणि बाहेर नेऊन, तुम्हाला तर माहिती आहे ती तिकडे मोठा नाला आहे समजा, तिकडे नाला आहे, हाळ आहे ना त्याच्या खाली आमचा नाला आहे मोठा. तर तिथं मग त्यानं काय केलं लोटत लोटत नेलं आणि मग तिकडं नेऊन सनी त्याला सोडून दिलं. तर त्याला काही मारलं नव्हतं, कारण की तो आंधळा व्हायला होता आणि एवढं काही कळालंच नाही मला का तो आंधळा झाला का काय झालं म्हणून सनी.
मी गेले त्याच्याजवळ तर मला सुद्धा कळालं नाही आणि एवढं कोणाला माहितीच राहत नाही ना पहिली गोष्ट. तर मी त्याच्याजवळ गेले पण मग मला कळालंच नाही आणि त्यानं बी की मग तो आंधळा झालता ना, तर पण जीव घाबरतो माणसाचा, येतो काय बा पुन्हा असं याला ठेपा पडतो काय असं थंडी जागावर याचं. तर मग त्यानं काय केलं, त्याला तिकडे नेऊन सोडून दिलं. पण मग तो काही फिरून आलाच नाही आणि दिसला सुद्धा नाही, गेला असं बिचारा कुणीकडे. तर अशी खरं हे घडेल होतं माझ्या संग, तर मला वाटलं तुम्हाला सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.